मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसने पूर्वीपासून महाराष्ट्रामध्ये, विशेषतः मुंबईमध्ये जे बांगलादेशी रोहिंग्याच्या वास्तव्य वाढले आहे त्याबद्दल त्याने योग्य आदेश दिलेला आहे. त्यावर विरोध मोहीमच सुरू आहे. तर आम्ही जे DPDC meeting होती त्यामध्ये मुंबई सबर्बनमध्ये पूर्वी पालकमंत्री नाते आता सहपालकमंत्री नाते मी नेहमी आढावा घेतो माननीय मुख्यमंत्रीच्या आदेशाचा. तो त्याप्रमाणे आता इथे मुंबई सबर्बनमध्ये नेहमी आपण प्रत्येक महिन्यामध्ये आपण बघता की कुठून कुठे बांगलादेशी सापडता. विशेष मोहीम सुरू करावा, एक कमिटीचा गठीत केला आहे. ते committee ration department, police department, Aadhaar card issue करण्याचे जे सेक्टर्स आहेत यांच्याबरोबर राहून यांची शोध घेणार आहे आणि त्यानंतर ते होम मिनिस्टरकडे, होम डिपार्टमेंटकडे त्यांची ते माहिती लोकल पोलीस स्टेशन मार्फत पाठवणार आहे. ते योग्य कारवाई तिथून होईल.
अच्छा, नाही पण मुळात ही समस्या फक्त उपनगरातही आहे का शहरातले काही भागात mumbai?
नाही, सर्व ठिकाणी आहे. सर्वांना माहीत आहे की सर्व ठिकाणी आहे, पण उपनगर, मुंबई उपनगरमध्ये जास्ती आहे हा पण सर्वांना माहीत आहे. आणि त्याशिवाय मुंबई उपनगरामध्ये जे वाढता नशाचा प्रभाव आहे, ते नशाचे मोठे व्यापारी तिथे व्यापार करतात, त्याच्यासाठी पण मी एक समिती गठीत करण्याचा आदेश दिलेला आहे. याने ते रिपेअर बोर्डचे जे घर आहे त्यामध्ये मोठी संख्यामध्ये घुसखोर घुसलेले आहे, तो त्याने घुसखोरने शोधावा, काढावा, हा पण एक कमिटी गठीत करावा. 3 आदेश मी त्यावेळी दिलेला आहे.